स्वराज्य दहीकाला उत्सव 2024 दरवर्षीप्रमाणे यंदाही साजरा होणार असल्याचे दीपेश म्हात्रे फाउंडेशनच्या वतीने स्वराज्य दहीकाला उत्सव यावर्षी तिसऱ्यांदा सम्राट चौक, डोंबिवली पश्चिम येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. यावर्षीचा दहीहंडी फोडण्याचा मान रिक्षा चालकांना देण्यात येणार आहे, ज्यांनी सातत्याने आपल्या डोंबिवलीला अनेकदा सेवा केली आहे आणि विशेषतः कोरोना काळात उल्लेखनीय काम केले आहे. या कार्याबद्दल त्यांच्या सन्मानात पहिला दहीहंडी फोडण्याचा मान देण्यात येणार आहे. उत्सवाच्या संध्याकाळी यांचा लाईव्ह परफॉर्मन्स होणार आहे. कल रील स्टार विनायक माळी देखील या कार्यक्रमास सहभागी होणार आहेत. यावर्षीच्या दहीहंडीचे प्रथम आणि द्वितीय पारितोषिक रोख 1 लाख रुपये असणार आहे. दुसरे पारितोषिक डोंबिवलीकर गोविंदासाठी राखीव असणार आहे. तर महिलांसाठी महिला सुरक्षा हंडी असणार आहे. या व्यतिरिक्त 26 ऑगस्टचे रात्री 11 वाजता कृष्ण जन्मानिमित्त भजनाचा कार्यक्रम असणार आहे, असं आयोजक आणि युवासेना सचिव दीपेश म्हात्रे यांनी आज पत्रकार परिषदेत पत्रकारांशी बोलताना सांगितले. रवींद्र जाधव, डोंबिवली.
यावर्षी आपण दहीकाला उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहे 27 तारखेला आणि या दहीहंडीमध्ये आपण रिक्षाचालकांना एक विशेष मान दहीहंडी फोडण्याचा देतो आहे, जेणेकरून रिक्षावाल्यांच्याबद्दल जे शहरामध्ये किंवा नागरिकांमध्ये जो रोष असतो तो कुठेतरी कमी व्हावा आणि रिक्षाचालकांबद्दल थोडं चांगलं मत लोकांचं व्हावं याच्यासाठी आणि रिक्षाचालकांनी देखील समाजासाठी आपण जे काम करतो आहे ते लोकांपर्यंत पोचावं याच्यासाठी आपण हा एक प्रयत्न करतो आहे. रिक्षाचालकांना एक संधी देऊन रिक्षाचालकांबद्दलचं लोकांचं मत बदलण्याचं आणि लोकांमध्ये त्यांच्याबद्दल एक चांगली भावना निर्माण करण्याचा आमचा एक प्रयत्न आहे. कारण रिक्षाचालक आपण बघितलं असेल तर अनेक वेळा रिक्षाचालक एक चांगलं काम या शहरासाठी करत असतात. ॲम्ब्युलन्सची व्यवस्था नसेल तेव्हा पेशंटला हॉस्पिटलपर्यंत पोचवणं, त्याचबरोबर पेशंट काही लोकांचे दागिने जेव्हा ह्याच्यामध्ये राहतात रिक्षामध्ये ते परत देण्याचं काम किंवा अनेक वेळा इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये रिक्षावाले चांगल्या पद्धतीने काम करत असतात. तर त्यांचं हे काम लोकांपर्यंत पोचवण्यासाठी आमचा एक प्रयत्न आहे.